उसकी कमीज मेरे कमीज से सफेद कैसी? Neighbours envy, owners pride. अरे काय आहे हे? अशा मत्सरांनी त्रासच होईल ना सगळ्यांनाच. पण जर का हेवा म्हणजे एखाद्याकडे एखादी गोष्ट नाही आहे आणि समोरच्याकडे आहे, त्याचा येणारा जळण्याचा वास, तो हेवा जर दोन्हीही व्यक्तींनी, म्हणजे जिच्याकडे आहे त्या व्यक्तींनी आणि जिच्याकडे नाही त्याही व्यक्तींनी एन्जॉय केला तर असा गोड हेवा. सगळ्यांचं Nurtured Insight चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपण बघतोय गोष्ट छोटीशी पण खूप जिव्हाळ्याची. ऐकायची आहे ना? मग थांबा थोडं, सबस्क्राईब बटन दाबा, बेल आयकनसुद्धा दाबा, म्हणजे अशा ह्या गोष्टी आल्या की लागलीच ऐकता येतील आणि ज्याच्यातनं ना थोडंसं काहीतरी आपल्याला शिकायला सुद्धा मिळेल. आजच्या गोष्टीमध्ये सहा कपल्स आहेत आणि इथे ना वयाचं कोणतंही बंधन नाही आहे. एक जोडपं जे आहे ना, त्यांच्या मुलाची मुंज तीन महिन्यांनी आहे आणि एका जोडप्याच्या मुलीचं लग्न आत्ता महिन्यापूर्वीच झालंय आणि खूप छान मैत्री आहे त्यांच्यामध्ये. वादविवाद वगैरे होतात पण टोकाची भांडणं वगैरे होत नाही. तर एकदा हे सगळेजण साऊथ इंडियाच्या ट्रिपला जायचं ठरवतात बाय रोड. एकदा ही लोकं ज्या ठिकाणी पोचायचं असतं तिथे लवकर पोचतात आणि येताना या बायकांनी खूप छान छान साड्यांची दुकानं बघितलेली असतात, त्यामुळे लागलीच त्या ठरवतात की आपण इथे जाऊन खरेदी करायची. त्याच्यामध्ये एक जे कपल आहे की ज्याच्या मुलाची मुंज आहे, त्याच्यातला नवरा म्हणतो हो हो चल आपल्याला खरेदी करायला पाहिजेत, म्हणजे देण्या घेण्याच्या साड्या, तुझ्या आईच्या माझ्या आईच्या साड्या आणि हो तुझ्या पण साड्या खरेदी करता येतील. शॉक बसलाय? असतात असे काही नवरे, खूप रसिकतेने साड्या घ्यायला बायको बरोबर जातात. पण एकीचा नवरा सांगतो, ए बाई मला हे काही जमणार नाही, तुझी तू जा. ती म्हणते हो हो मला कळते की तुला आवडत नाही, अगदी मी एम्पथी दाखवतेय तुला, येऊ नकोस तू. मग नवरा पण सांगतो हो तुझी तुझी स्पेस तुला दिली आहे बरं का. तर अशा पद्धतीने ती दोघंही जणं एकमेकांना त्यांची त्यांची स्पेस देतात. खूप शिकण्यासारखं आहे नाही का?
ह्या सगळ्या बायका आणि तो एक नवरा दुकानात आले. किती साड्या बघितल्या असतील तुम्हीच गेस करा, न बोललेलं बरं. पण त्यांच्यातली एक होती ना मेधा, तिला काही साडी बिडी घेण्यात इंटरेस्ट नव्हता. पण साडी बघणं किंवा ती अशी नेसून अंगाला लावतात की नाही आणि असा तो पदर वगैरे घेऊन बघायचा किंवा अशी ती अंगावर टाकून बघायची, ह्याच्यात तिला खूप इंटरेस्ट होता. ती खूप मजा पण करायची ते करताना. मग ती त्या दुकानात एक चक्कर मारते. तिला समोर एक मोठं दुकान दिसतं, अगदी छान तीन मजली दुकान होतं. तिने इकडे या पाच बायकांना सांगितलं की मी ना त्या दुकानात जातीये, तर तुमचं झाल्यानंतर तुम्ही तिथे या किंवा मला फोन करा. मेधा तिकडे गेली आणि बघत असते ती साड्या. त्यावेळेला तिला ना असा एक गठ्ठा दिसतो, म्हणजे त्या एकावर एक ठेवलेल्या साड्या असतात ना तशा. मग ती त्या दुकानदाराला सांगते, अरे ते वरून चौथी खालून पाचवी अशी जी साडी आहे ना ती काढ. तो काही बोलत नाही, तो काढून दाखवतो आणि तिला ती इतकी आवडते साडी. एकतर ती खूप मऊ होती, छान स्पर्श होता तिचा हाताला, रंगसंगती तर खूपच सुरेख होती आणि त्याचं डिझाईन आहे ना हत्तीवालं, ते खूप आवडलं तिला. ती म्हणाली हां हे घेते मी. मग तिने ते किंमत बघितली. किंमत किती असेल ह्याचा विचार करू शकताय तुम्ही? तीनशे अठ्ठावीस रुपये. तिला शॉक बसला. मग तिने विचारलं, ही किंमत एवढीच आहे का नक्की, का एखादं शून्य गेलंय त्याच्यावरचं? तो म्हणाला, नाही मॅडम, ही तीनशे अठ्ठावीस रुपयाचीच साडी आहे. मागचा पुढचा विचार न करता तिने ती बॅगेमध्ये टाकली. मग पुढची खरेदी करायला निघाली. रादर खरेदी नाही, तिला विंडो शॉपिंगच करायचं होतं. इतक्यात त्या सगळ्या बायका तिथे पोहोचल्या. मेधानी काहीतरी खरेदी केले हे कळल्यानंतर त्यांनी विचारलं, अगं काय घेतलंस तू? तिने साडी दाखवली. सगळ्यांना खूप आवडली. म्हणाले, अरे आम्हाला पण अशी साडी घ्यायची. आणि बाय that time मेधानी त्याची किंमत सांगितली. डोळे पांढरे व्हायची वेळ आली होती त्या सगळ्यांच्यावरती. अगदी हो. त्या सगळ्या जणी त्या काउंटरपाशी आल्या जिथे ती साडी घेतली होती आणि त्या दुकानदाराला सांगितलं की आम्हाला अशीच साडी दाखवा. त्यांनी सांगितलं, नाही आहे, ही एकच साडी होती. ह्या सगळ्या बायका म्हणाल्या, हरकत नाही, तुम्ही एक काम करा, असं डिझाईन किंवा वेगवेगळ्या रंगातल्या साड्या असतील ना ह्याच्यात, त्या दाखवा. तो म्हणाला, नाही आहे, ही एकच साडी होती.
झालं, सगळ्यांचा हिरमोड झाला. मग मेधा काय म्हणाली, एवी तेवी ही मी ओढणी म्हणूनच घेणार होते, मी फाडते, मला हवी तेवढी ओढणी म्हणून घेते, बाकीच्याचा कोणाला कुर्ता वगैरे शिवायचा असेल तर बघा. सगळ्यांनी तिला सांगितलं अजिबात नाही, ही साडीच ठेवायची आणि ती तू नेसायची आहे आणि कोणाच्याही लक्षात येणार नाही, आम्हाला तर पहिल्यांदा ही फंक्शनवालीच साडी वाटली, तर मस्तपैकी ही साडी तू मुंजीत नेसायची आहेस. झाले, तिकडनं ह्या सगळ्या बायका निघाल्या. हिनी त्याला फॉल पिको वगैरे केला, ब्लाऊज वगैरे शिवला आणि मुंजीमध्ये ती नेसून गेली. मग मुंज एकदाची लागली. मग सगळ्या जणी मेधाला विचारत होते, अगं साडी कसली सुरेख आहे तुझी. म्हणाली, हो आत्ता आम्ही गेलो होतो ना दक्षिणेकडे, तिकडे मी ही साडी घेतली. मग सगळ्यांनी ना हात वगैरे लावून बघितल्या आणि अरे किती छान मऊ आहे रे ही साडी आणि डिझाईन वगैरे पण किती छान आहे. मग उरलेल्या ज्या पाच जणी होत्या, पाच जणी नाही चारच जणी, कारण एक मुंज लावत होती ना, तर त्या म्हणाल्या तुम्हाला माहिती आहे का ही साडी कितीला घेतली? त्याच्यातली एक जण म्हणाली की हो नाही ग, न दिसते ना, खूप महागाईची साडी आहे, उगाचच काय. एकीने सांगितलं ही तीनशे अठ्ठावीस रुपयाची साडी आहे. सगळ्या जणींना तो शॉकच होता. मग मेधा लागलीच म्हणाली, हा जलने की बू आ रही है. सगळ्या जणी खळखळून हसल्या. ह्या गोष्टीत मला काय आवडलं माहितीये का, की हो जळण्याचा वास होता, म्हणजे हेवा होता, पण मत्सर नव्हता, मजा होती त्याच्यामध्ये. तुम्हालाही असंच वाटतंय का? आवडली असेल गोष्ट तर कमेंट्समध्ये सांगा. हं? लोभ आहेच, तो असाच वाढत राहणार आहे. अच्छा.